बनवत आहे मी वडापाव, तर त्यासाठी ही बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते. तर बटाट्याच्या भाजीचा पण व्हिडिओ चॅनेलवर टाकलेला आहे आणि हे आता मिक्स करून घेते. तर आता ह्याचे ना वडे बनवून घेते. चेपटे किंवा गोल आकार देऊ शकता.
पावसाळ्यामध्ये
पाऊस येऊन गेलेला आहे, थंड वातावरण झालेलं आहे आणि गरमागरम वडापाव ये खायला गरम व्हायला. आणि आता हे वडे करून घेते मी. तर गोल वडे करणार आहे आज. दरवेळेस चपटे करीत असते, यावेळेस गोल बनवणार आहे.
त्या चॅनलवर.
तर याच पद्धतीने सगळे वडापाव आता बनवून घेते मी. छान आता तळून घ्यायचे आहेत हे वडे. छान असे गोल वडापाव बनवलेले आहेत ह्या वेळेस, चपटे नाहीत बनवलेले. तळलेले आवडतात किंवा थोडेसेच असे तळलेले आवडतात, तर आम्हाला जास्त तळलेले लाल असे लाल झालेले आवडतात, कमी तळलेले नाहीत आवडत. खाण्यासाठी तयार झालेले आहेत, आता काढून घेते. या वडे खायला सोबत मिरची जर झालीच पाहिजे. मिरची तळून घेत आहे आणि मिरचीवर मीठ टाकून घेत आहे. मिरची तळून घेतलेली आहे, मीठ. हे वडापाव खाण्यासाठी तयार आहेत. आता वडापाव सोबत चटणी बनवणार आहे खाण्यासाठी.